Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतमधल्या दहिवली इथून शेगावकडे जाणाऱ्या बसचा सकाळी पहाटेच्या सुमारास इगतपुरी येथील डिव्हायडरला धडकून अपघात झालेला होता. या गंभीर अपघातात वदप इथल्या दत्ता ढाकवळ या ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. या बसमध्ये 21 महिला आणि 5 पुरुष असल्याची माहिती मिळालेली होती. या अपघातात बसमधील प्रवाशांना किरकोळ जखमा झालेल्या होत्या. त्यातील सुरेश अण्णा लाड वय वर्ष 62 यांना पुढील उपचारासाठी घोटी इथल्या रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र या उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. या दुःखद घटनेमुळे दहिवली ग्रामस्थांसह संपूर्ण कर्जतवर शोककळा पसरलेली आहे. राजेश लाड आणि उदय पाटील यांच्यासह अनेक जण इगतपुरी इथल्या रुग्णालयात पोहोचले असून प्राथमिक उपचारांनंतर जखमींना घरी आणण्यात येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.